Hello guys, welcome to new vlog. Good morning. Good morning Saavi. Saavi, आज काय आहे? कुठे चाललोय आपण? तर गाईज, आज आहे न्यू इयर, तर तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर. saavi, सगळ्यांना हॅपी न्यू इयर करायचंय. बोल, हॅपी न्यू इयर mumma. आणि दुसरं म्हणजे आज माझ्या आजीचा बड्डे आहे आणि म्हणजे सावीच्या पंजा आजीचा बड्डे आहे आज. आणि आम्ही तिथेच आता चाललो आहे मामाच्या घरी. तर saavi ready आहे, बघू शकता. saavi दाखव. हो, saavi ready आहे. माझीही तयारी चालू आहे. आम्ही रेडी झालो आहे आणि saaवीही रेडी आहे. आणि मी मामाला फोन केलेला, तो घ्यायला येतो आहे आम्हाला, कारण हिला घेऊन चालत जाणं एवढं मला पॉसिबल नाही आहे. मी एकटी असती तर चालत गेली असती, त्यामुळे मामा घ्यायला येतो आहे आणि आम्ही निघतो आता. saavi तर रेडी आहे. सावीने बॅग पण घेतली आहे, ते बघा हातातच घेऊन. ए saavi, cycle नाही घेऊन जायची आहे, मामा आजोबा येतोय गाडी घेऊन. जाऊया ना? चल आपण बिल्डिंग खाली जाऊन राहूया, म्हणजे आता येईल मामा आजोबा. मी त्याला फोन केलेला, तो निघतोय. जायचं का? चला मग, बॅग मी घेते, तू नको घेऊस. त्याच्यात पाण्याची बॉटल पण आहे, जड आहे ना, दे माझ्याकडे. हां, thank you. ये चल चल. आम्ही निघतोय आता. सावीचा मामा घ्यायला येतोय आणि सावीचे पप्पा ऑफिसला गेलेत, त्यामुळे संध्याकाळी ते डायरेक्ट तिथे बड्डेलाच येतील. हो ना saavi? saavi, पप्पा कुठे गेलाय? पप्पा कुठे गेला? saavi, पप्पा कुठे गेला? पप्पा, पप्पा कुठे गेला? तिचं आता लक्ष नाही आहे, ते मुलं खेळत आहेत तिथे, त्यांना ती बघतेय. सावीचा मामा आलाय, निघतो आता आम्ही. चल हॅपी टू, चल लवकर बाहेर चल, आधी हॅपी टू you करूया. चल नाही, फटके देणार ते बघ, आई काय देते तुला.
काय लावते बघ. हे बघ. हे पण नाही काय.
आधी हॅपी टू you कर, कर लवकर. अरे हॅपी टू you कर आधी, आधी हॅपी टू you, आईला हॅपी टू you कर.
अरे चालू आहे बाबा ती लाईट, लाईट.
बर्थडे कोणाचा आणि गिफ्ट कोणाला भेटलंय बघा. साऊ, अरे वा वा वा.
चालव. हातातच घेऊन नाही, ती चालवायची अशी. कोणी घेतला तुका? कोणी घेतला? आपटायची नाही, आपटून फुटतात ती. अशी चालव, हा अशी चालव, चालव.
हा चलो. हा मग.
हिची झोपायचं सोडून हिची मस्ती बघा. बिल्डिंग खाली येऊन येते फिरते. saavi, 2:30 वाजलेत. <laughs> चला चला चला, घरी चला, घरी चला. पप्पा आलाय.
कशी लागते?
saavi छान एन्जॉय करते. बलून भेटलेत तिला, तिला बलून खूप आवडतात. saavi, तू बलून सोबत खेळतेस? saavi.
त्याच्या घरात आणि ज्या कंपनीत इतक्या मानाने मिरवतोस ना,
ओ.
सगळं हिसकावून घेईन मी. हे चॅलेंज आहे या ऋषिकेश रणदिवेचं.
अरे वा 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 वा, छान छान.
आता आपापली
इथे मम्मी, आजी सगळे आहेत. ते saaviचा पप्पा येऊन बसलाय. मामा बाहेर बलून लावतोय. त्यांची टीव्ही बघणं चालू आहे. घरात काही कार्यक्रम असू दे, पण आम्ही टीव्ही बघणं कधीच सोडणार.
आता हे बाबा घे का घ्या.
थांब.
आणते आणते आणतोय, थांब मामा.
त्यामुळे आता saavi रडते इथे, कारण केक गेलाय रिटर्न. saavi, तो आपला केक नव्हता, त्याच्यावरती विक्रम नाव होतं. आता आपला परत केक येईल. ओके, आता आमचा बरोबर केक आलेला आहे. अरे वा saavi, आता खुश ना? मग अशी कशी रडत होती तू? केक गेला रिटर्न ना, आता बरोबर आलाय केक. हा बघ, बर्थडे कोणाचा आणि केक कोण कापणार आहे?
नाही ना, मला पण वेगवेगळं नाही रे, हे लोक चिकन बनवतात तरी काय करायचं?
विक्रम येलो का त्याच्या नावात केक भेटत, पण तो आहे तो केक तो
saavi, saavi हाय कर.
नाही गेलो दोन पण केक आहे नाही एकच
saavi इकडे बघ.
हॅपी टू you.
काय ते करतील त्याचं.
छान छान, saavi आता केक कापणार.
ऐका. पाणी कुठं आवाज येतोय पाण्याचा?
saavi कॅमेरामध्ये बघ.
गॅसवर काय आई?
कुठले?
बस बस.
To you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
अरे भात थोडा नाही ना. चला.
सांगू या केक बरं मामा बरोबर केक.
बस.
हा, तुम्ही बरोबर.
आईला बरं होता
आई जरा घे ना.
असं गाव टाकला केक.
हातात घेऊन राहिला तुम्ही.
चिकन मसाला आणि सुरमई फ्राय. saavi आता डाळिंब खातीये, ती जेवत नाहीये कारण ती मगाशी 7 वाजता जेवली होती, ती आता परत जेवायला नाही बघत. मग काहीतरी एखादं फ्रुट्स खाऊन झोपू दे म्हणून मग डाळिंब सोडून जाते मम्मी तिला. saavi इथे बघ. चल मग आज आपण इथेच आपला ब्लॉग एंड करूया. saavi इथे बघ, बाय कर, चल बाय कर,
ते बघ, बाय कर, बाय कर,
बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. सांग, चल बाय कर आणि उम्मा करे, उम्मा दे, उम्मा दे saavi, दे लवकर, नंतर का. हा उम्मा दे, बाय कर लवकर, थांब ना,
बाय कर.
बाय कर, बाय, से बाय, बाय उम्मा.
मम्मा कर असं कर.
उम्मा त्या खुश आहे कारण आज तिला सगळेजण भेटलेत, मम्मी आली आहे, सगळे सगळेजण आहेत. चला बाय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, thanks for watching.